काय निरोप पाठवून दिलं?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे की ही झालेली घटना खूप वेदनादायी आहे आणि या घटनेच्या दोन्ही आपले जे शहीद वीर झालेले आहेत त्यांना सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली आणि त्यांना विनम्र अभिवादन आम्ही केलंय. जे वाकोडे कुटुंब आहे, वाकोडे कुटुंबाची मागणी होती की त्यांचा सगळ्यात छोटा मुलगा जो आहे सिद्धांत, त्याला सरकारी नोकरी किंवा नोकरी मिळावी. तर त्या दृष्टीने आम्ही त्यांना आदरणीय नेते एकनाथरावजी शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना आम्ही या डी सी सी बँकेमध्ये आमचे भरोसे साहेब आहेत, त्यांना आम्ही
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
त्यांना आम्ही नोकरी देण्याचं ठरवलेलं आहे. डी सी सी बँकेत हे त्यांचं ही मागणी आम्ही पूर्ण करतोय. त्यांना आर्थिक मदतीची त्यांची मागणी होती, ती पण आम्ही आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांना सांगून आर्थिक मदत जी आहे ती देण्याचा प्रयत्न आम्ही करतोय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा.
त्याचबरोबर सूर्यवंशी कुटुंबाला आर्थिक मदत कशी देता येईल जेणेकरून त्यांच्या कुटुंबियांची जी स्थिती आहे ती सुधारण्यासाठी मदत होईल. आर्थिक मदतीने काय माणसं परत येणार नाहीत, पण त्यांना आधार देणं हे आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं कर्तव्य ते करतायत, सगळ्यांना ते आधार देत आहेत. आणि त्याचबरोबर हा जो प्रसंग घडलेला आहे या प्रसंगाला जे कारणीभूत आहे, जे पोलीस ऑफिसर कारणीभूत आहेत, जे पोलीस फोर्स कारणीभूत आहे की ज्यांनी अशा प्रकारे अमानुष अत्याचार केलेले आहेत, त्या सगळ्यांची चौकशी करून त्यांच्याबद्दलचे पुरावे एकत्र करून त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करण्याची जी मागणी आहे ती मागणी आम्हीही केलेली आहे. आणि शिंदे साहेबांचं असं स्पष्ट मत आहे की अशा प्रकारे ज्यांनी अत्याचार सामान्य माणसांवर केलेले आहेत, कारण एकनाथ शिंदे हे सामान्यांचे मुख्यमंत्री, सामान्यांचे उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे सामान्यांवर ज्यांनी अत्याचार केलेले आहेत त्यांना कोणत्याही परिस्थितीत शासन झालं पाहिजे असं आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचं म्हणणं आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही त्याबाबत कारवाई करू, मुख्यमंत्र्यांशी त्याबाबत बोलू. आणि त्याचबरोबर जी मागणी आमच्या या सगळ्या बांधवांनी केलेली आहे की ज्यांनी या संविधानाची तोडफोड केली त्याची नार्को टेस्ट किंवा पॉलिग्राफ टेस्ट झाली पाहिजे आणि ती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत असं जे आहे ते आम्ही उठणार नाही असं जे सांगण्यात आलेलं आहे, तर त्या बाबतीत आदरणीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांची आम्ही हा संदेश जो आहे हा देऊ आणि आम्ही त्यासाठी त्या आरोपीची लवकरात लवकर नार्को टेस्ट कशी होईल यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांशी चर्चा करू आणि ती नार्को टेस्ट करण्याची जी मागणी आहे सगळ्या परभणीकरांची, ती मागणी लवकरात लवकर कशी पूर्ण होईल यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू. या संपूर्ण गोष्टीसाठी.